नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या पवित्र नात्याचा दिवस आणि ह्या दिवशी बहीण आपल्या भावाला मोठ्या प्रेमाने ओवाळते आणि त्याच्या हातावर राखी बांधते आणि भाऊ देखील तिला तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. दरवर्षीप्रमाणे नारळी पौर्णिमेला हा सण पूर्ण भारतभर साजरा केला जातो. ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी आजकालच्या काळात भेटवस्तू देण्याची नवीन प्रथा सुरू झाली आहे. भाऊ आपल्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी बहिणीला काही ना काही भेटवस्तू देत असतो आणि बहीणसुद्धा भावाला काहीतरी भेटवस्तू देते. अशा वेळी हिंदू धर्मशास्त्रात रक्षाबंधनाच्या दिवशी काही भेटवस्तू देण्यास मनाई केली आहे. ह्या भेटवस्तू रक्षाबंधनाच्या दिवशी दिल्यास दोघांच्याही वैयक्तिक जीवनात अनेक प्रकारची संकटे येऊ शकतात. तर कोणत्या आहेत अशा भेटवस्तू ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. ह्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे काळ्या रंगाची कपडे. काळ्या रंगाचे वस्त्र, ह्यामध्ये काही साडी असेल, ड्रेस असेल, काळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र या दिवशी भेटवस्तू म्हणून देऊ नये. नारळी पौर्णिमेला साजरा केला जातो हा रक्षाबंधनाचा सण अतिशय मंगलतिथी मानली जाते आणि अशा वेळेस काळ्या रंगाचे कपडे हे भेटवस्तू म्हणून देऊ नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे चप्पल किंवा बूट किंवा सँडल रक्षाबंधनाच्या दिवशी या वस्तूसुद्धा भेटवस्तू म्हणून देऊ नये, नाहीतर बहीण भावाच्या नात्यातील संबंध बिघडू शकतात. बहीण भाऊ म्हणून जे तुमच्यामध्ये जे प्रेम आहे त्या प्रेमाला कुठंतरी नजर लागून तुमच्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. तिसरी वस्तू म्हणजे घड्याळ, जी वस्तू वेळ दर्शवते. जर भावाच्या आयुष्यात जर का चांगली वेळ चालू असेल आणि त्याने का हे घड्याळ खरेदी करून आपल्या बहिणीस दिल्यास तिची चांगली चाललेली वेळ ही वाईट वेळेत परिवर्तित होऊ शकते. चौथी वस्तू म्हणजे कोणत्याही टोकदार किंवा धारदार वस्तू, ह्यामध्ये चाकूसारख्या टोकदार वस्तू असतील, अशा वस्तूसुद्धा रक्षाबंधनाच्या दिवशी भेटवस्तू म्हणून देऊ नयेत. ह्यातून दोघांच्याही घरात हिंसक कृत्य घडू शकतं, म्हणून कोणतीही धारदार किंवा टोकदार वस्तू या दिवशी भेटवस्तू म्हणून देऊ नये. पाचवी वस्तू म्हणजे फोटो फ्रेम. हे नेहमी आपण स्वतः खरेदी करावी, ती आपण आपल्या बहिणीला गिफ्ट करू नये किंवा बहिणीने देखील भावाला ती भेटवस्तू म्हणून देऊ नये. आणि जी सर्वात महत्त्वाची म्हणजे सहावी वस्तू ती म्हणजे आरसा. ह्यात आपण आपले प्रतिबिंब पाहतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्याही बहिणीने किंवा भावाने आरसा गिफ्ट करू नये. आरसा ऊर्जेला परावर्तित करतो आणि ह्याला भेटवस्तू म्हणून दिल्याने दोघांच्याही जीवनात नकारात्मक परिणाम दिसू शकतात. तर ह्या होत्या काही भेटवस्तू ज्या आपण या दिवशी गिफ्ट म्हणून देऊ नयेत. तर ह्या वस्तू तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ नका याची काळजी घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.